नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात का मित्रांनो? यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, हा माझा मित्र आहे मित्रांनो. आता आम्ही दोघं चाललो मित्रांनो करटुले आणायला. तर करटुले कोणी कोणी खाल्ले मित्रांनो, कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलविषयी तुम्हाला माझे मित्र माहिती सांगतील मित्रांनो. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो शेवटपर्यंत. आजचा व्हिडिओ पण चांगला.
मित्रांनो, कसे आहात? बरे आहात का मित्रांनो? लय दिवसातून आज आलोय करटुले तोडायला, कारण की वातावरण आहे बघा असा वर करतो बघा, हे बघतोय ढगबीग कसे दिसू राहिलेत, कारण की कारण सारखं ठेम ठेम पाऊस आणि सारखं पाणी चालू आहे. त्याच्यामुळं काय होतंय, कुठे हिंडावंसं वाटाना, काय व्हाना होत होत नाही. तर इथून पुढचा माझा चॅनल होता जो मी काही अडचणीन काही प्रॉब्लेममुळे मी स्वतःच डिलीट करून टाकला, कारण की त्याच्यावर वैतागलो होतो, व्ह्यूज येत नव्हते, त्याच्यामुळे मी हा चॅनल डिलीट करून टाकला होता. तर आज नाही का लय दिवस झाले करटुल्याची भाजी खाल्ली नव्हती, तर आज चला म्हणा आज पाऊस पण चांगला झालाय, आता ताजे ताजे फ्रेश करटुले चांगले भेटतील, त्याच्यामुळं आता मी करटुले तोडायला आलोय. तर आता तुम्ही बघू शकता, तर समोर ह्या जाळीमध्ये करटुल्याचे वेल आहेत, तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवतो मी. तर इथून मागचं चॅनल डिलीट करायचा प्रॉ कारण हे होता, तर तुम्ही कशी माझी सबस्क्रायबर फॅमिली खूप छान होती, कायम सपोर्ट करायचे, कायम चॅनलला वर व्हिडिओ बघायचे, लाईक करायचे, चांगले चांगले छान छान कमेंट करायचे आणि कायम सपोर्ट करायचे. तर मित्रांनो, गावातले आमचे असे पण काही लोक असतात, तुमच्या गावात सगळीकडेच असते ते, तर सांगावं नाही तर मी पण आता सांगू राहिलो होतो मित्रांनो. हे प्रॉब्लेम झाला होता, नुसता सबस्क्राईब करून ठेवलं होतं निव्वळ सबस्क्राईबरची संख्या वाढवण्यासाठी, तर ते ते माझ्यासाठी काय फायद्याचं नव्हतं. तुम्ही कसे चांगले खूप छान सबस्क्रायबर फॅमिली आणि कायम सपोर्ट करणारे होते. तर ते जुना चॅनल तुम्हाला माहीत आहे, तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे मिस्टर इंडियन मराठी ब्लॉग, तर त्या चॅनलवरती जवळजवळ नऊशे ब्याण्णव सबस्क्रायबर झाले ते. मला डिलीट मारायचं कारण तेच होता, व्ह्यूज येत नव्हते, नंतर नंतर चॅनल फ्रीज झाला होता, त्याच्यामुळं मी व्हिडिओ टाकत नव्हतो. तर चला आज मी करटुले तोडायला आलो होतो, तर लई मेहनत केली होती, तर ती मेहनत माझी वाया गेली, त्याच्यावर मी सगळं काही सोडून दिलं. तर कटाळू कटाळू नाही का जोडीदार आहे, काका पण लागतात, त्यांनी सांगितलं माझा चॅनल डिलीट करून दे आणि मला नवीन चॅनल करून दे, मी पहिल्यापासून सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक चांगली खुशखबरी सांगायची होती. त्यांचा मुलगा आहे मोठा, ते अग्निवीरमध्ये लागला आहे, चार महिने झाले ट्रेनिंगला गेलं ते. तर असं सपोर्ट राहू द्या, गरीब घरचा माणूस आहे, मराठी माणूस आहे, सपोर्ट करा. तर आता आम्ही आलो होतो करटुले तोडायला, तर बघा आता हे इथं करटुले आहेत, हे बघू शकता. आता पण तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये पण दाखवतो, हे पण बघा. तर हे आहे गावरान करटुले, तर खूप छान लागते.
तर बघा किती करटुले सापडू राहिलेत. हे असतात फक्त पावसाळ्यात मधल्या सीझनमध्ये. वरून गावरान भाजी आहे आणि खूप छान लागते आणि खूप महाग पण जाते. तर आम्ही तर काय करत नाही, कारण की आम्हाला खायलाच पुरत नाही गावाकडं, सतत सापडत नाही ते एवढे, कारण की सीझनमध्ये असतात. काही लोक आहेत की तोडून विकायला नेतात, तर त्या चांगले पैसे करतात. आम्ही फक्त खायापुरतीच तोडतो. हे बघा आता आता तिथं एवढे सापडले आहे, बघू शकता. बघा आता बॅक कॅमेरा आणि त्याच्यासोबत डुअल यूज ऑप्शन मी चालू केले. तर आता बघू शकता किती छान छान करटुले आहेत बघा, कवळे आहेत आणि चांगले आहेत. हे मित्रांनो हे आहेत गावठी आणि गावरान करटुले. तर याची भाजी एवढी छान लागते ना मित्रांनो, हे याला म्हणतात माळकरी माणसाचा मटण.
जळीसारखी भाजी आहे जळीची.
तर एकदा खाल्लं ना मग मित्रांनो खातच राहतात. तर मी मागच्या वेळेस नाही का पाहुण्याकडे गेलतो, प्लस मी नगरमध्ये होतो राहायला मित्रांसोबत. तर तिथं नाही का, तर मी महिना दोन महिना होतो ना, तर आमच्या गावाकडून एक बस चालू असते. तिथं आई व आईला मी एकदा एक दोनदा सांगितलं की मला करटुले पाठवून दे. करटुले पाठवले होते आणि घरून त्याच्यासोबत डबा यायचा एस टीमध्ये. तर मी त्यावेळेस काय करायचो, ह्याच करटुल्याची एक दोनदा भाजी मित्रांना बनवून चारवली. त्यांना हे करटुले काय आहे आणि काय राहतं ते माहीतच नव्हतं. तर त्यांना एवढं आवडलं ना मित्रांनो की ते मटणापेक्षा दहा पटींनी भारी लागलं. आणि ते शेवट गावठी आणि गावरान आहे म्हणजे तर आयुर्वेदिक पण आहे, तर ते बरंच काही याच्यावर चालतात. त्याच्यामुळं आज चांगले भाव आहेत त्यांना. न नव्वद ते सत्तर टक्के लोकांना माहीत नाही तर करटुले काय आहेत. तर हे अशी आहे करटुले. तर भाजी एकदम भारी लागते, कोणी कोणी खाल्ले त्यांनी कमेंट करून सांगा. हिंदीमध्ये कंटोला म्हणतात आणि एकदम जबरदस्त लागते. तर हा आज माझा सेकंड ब्लॉग होता. तर मी आत्तापर्यंत इथंच व्हिडिओ स्टॉप करून टाकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट.